किदे हिमत उभे लढेने सेवालाल भमियार तिरो धडे. किदे हिमत उभे लढेने बाबालाल. आओ करताणी भजन को बळी किदे हिमत उभे लढेने सेवालाल.
सेन सेवालाल भमियार जिरो धडे नर.
बळी सेवालाल महाराज जन नर्मदा नर्मदा नदी पार करताणी निजामेर इलाकेम चलगो, वो तिथे दिल्लीन गो.
शाबास. चलो गो. हा.
दिल्लीन जायर बाद में गुलाब खान आणि नवाब खान हे दिल्ली प्रशासक दोई राजा वेते.
वा वा.
सेवालाल महाराजन का आगो करता सेवालाल महाराज आपल्या घाला घाले मेरे प्यारे भाई. आधी राते रोवे तो तो करो दुश्मन घाल दिनो करो आधी माया केरी लोकडे रे सेवालाल बामियारो किदे हिमत उभो लढे रे सेवालाल.
बोल बोल बोल. ए वा भाई वा.
आओ सेवालाल महाराजन गुलाब खान कर मांगो.
हा.
सेवालाल महाराज को मग केनी मानूनी मार कोई राजा छे मग फक्त एक भगवान हेठ झुकू छु मग तार हेठ झुकीवाळो कोण तोन कर देवाळो कोणी.
वारे वा. छे नी. शाबास. वा वा वा.
जन गुलाब खान आधी रात्री परेर माई सेवालाल महाराज आपल्या घाला घालो मेरे प्यारे भाईयो.
हा. वारे वा.
दुश्मने रो फडो गोवेडो
वा वा वा.
पदुना एक मारो तुकारी गोळा वेगेच गोर लढे रे सेवालाल किदे हिमत उभो करताणी आधी रात्री पुरछ आणि दुश्मने जनोपऱ्या घालो घाल दिने.
बोल बोल बोल. हा. शाबास. हा.
जन सेवालाल महाराज विचार किदो आणि बदू नायक हा तो चालू विषय पर्या श्रावण भाऊ सुतार उत्कृष्ट असं ढोलकी वजावरच करताणी सुदाम लाल सिंग चव्हाण इंदूर सामती एकावन्न रुपया आणि शरद नरसिंग राठोड तंटामुक्ती अध्यक्ष इंदूर सामती एकावन्न एकावन्न पर बहुमान हार्दिक अभिनंदन.
वा वा.
सेवालाल महाराज विचार किदो कोणी बळी जन दुश्मन वेडो घाल दिने आप काही करे रो.
काही
आपणे समाज में तीन प्रकार नंगारा वाजते ते एक डोडो नंगारा, एक गुप्ती नंगारा आणि जन बम नंगारा कच.
वास हावनी. शाबास.
बम नंगारा सेवालाल महाराज जन थाप मारे से समाज गोळा की मेरे प्यारे भाइयों आणि लढे सारू जाईन लगे.
मारे. हाव.
हा फट राजारीच बोज समाजेरी रे काडे लाज मोती वाळो केरो तयारी रे सेवालाल किदे हिमत बोला रे सेवालाल.
ए वा भाई वा.
आओ बळी जन सेवालाल महाराज लढेसारू निकळे बंजारा समाज आणि बंजारा समाज लढेसारू निकळे बाद में वत सेवालाल महाराज कन साडेचारशे लोक लढे निकळे आणि गुलाब खाने कन अढाई हजार सैनिक से.
शाबास. हावनी. हा. बापरे.
आपण कोणसे विषय पर्या बोल रहे हिम्मत करेर बाद में मन क्या कवडाई मोठे काळे पर्या मात करत युवा सेवालाल महाराज करंद काळो पचा साडेचारशे लोक सोबत सेवालाल महाराज लेनताणी युद्धेप चलो गो.
हा. वारे वा काही वत. शाबास. हावनी. चलो गो.
भमिया कन अढाई हजार सैनिक छ भमियार सैनिक कन तोप छ बंदूक छ जन सेवालाल महाराज को जे लढेर छ जको लढो जे न डर लागतो हो घरेन चल जाओ.
छ. हा. हावनी. हाव. हा जायवाळ चले जाओ.
हानुवेर बाद में हाण्या हाण्या गोर समाज कमी हुए मेरे प्यारे भाई.
हा. वारे बा.
तेरे लोक वे ते सोबतेन खुशियारी ती देख कांडेन मोती वाळो देख रोदाडे किदे हिमत हो बोलाडे आओ बळी सेवालाल महाराज के को जर न लड़े हे तो तुम जा सको जो केला.
बोल बोल बोल. ए हा बाई बा.
देवठाण जयराम राठोड देवठाणा.
जयराम राठोड देवठाणे भाऊ सामती श्रावण भाऊ सुतारे एकावन्न रुपये बहुमान हार्दिक अभिनंदन. चालू विषय सुरुवात. सेवालाल महाराज दकाळो मनक्या संख्या कतरी रेद दुश्मनेर संख्या कतरी मोठ रेद सेवालाल महाराज तेरच लोकून लेन लढो. प्रभातीर चार वाजेती दोपेर दिवाय तर लढाई विरीच एक बी सैनिक
एक काही हाल रे कोणी एवढी बी वेणी ओवडी बी वेणी.
जन सेवालाल महाराज जगदंबा याडी को याडी तू तो म्हणजे लदेणी लायती जन किती केला तो पाने फुलेने वगालिव पण आता तो अंगा आर छनलार वीर छ आप काही करू. जन सेवालाल महाराज जगदंबा याडी समजाई बळी ए सेवक तू घबरा मत तार पुटेलार जगदंबा याडी छ. अरे मग तो राईर पर्वतन पर्वते राई करना कुछ गेला तू का घबरायची. आणि सेवालाल महाराज जगदंबा याडी कशी प्रकारे समजाई बळी करताना भजन कच. श्री जगदंबा बचन बोल
श्री जगदंबा भजन बोल
सणल रे भाया मारो केळो
रे बाया हमारो केळो
जरी मरी री भोज बलायु
जरी मरी री फौज बलायो
सवा पोर तो हवा चलायु
सवा पूर तो हवा चलायो
मरदा सुतो काठ वडावे
मरदा तू तो घाट वटायो
एक एक न एक कोणी आवे
एक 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 कोणी आवे
आसो केर माधानो सेवा जिद लावून दिली असे प्रकारचे सेवालाल महाराज जगदंबा समजाई बेटा सेवक
सेवा.
हा.
घबरा मत जरी मरी फौज बलालिव आणि मग असे प्रकारे के समाजे पर्या ये भाषा पर्या असो बिमारी घाला घाल देऊ.
वा वा.
आणि पण आज जिनो काम उनो साधे दुजो के गोता खाए जन आदि माया बायान भलाये झाल पटा ते मजलाये मोती वाळो ले रोज जुडे रे देवाला किदे ही मजा हो बोलाडे रे देवाला
हावन धोका काय केला.
आओ जगदंबा याडी सेवालाल महाराजन बलाईन की सेवक ही काम तारोच केला, ही भमिया तार शिवाय केनी मरीवाळा कोणी. जन निजामीर सरकार सेवालाल महाराज ढाल आणि पठ्ठा दिनो तो वो ढाल पट्टा जगदंबा याडी सेवालाल महाराज हातेम देनी आणि सेवालाल महाराज हातेम देर बाद में सेवालाल महाराज तेरह लोक सोबत लेनताणी बादशाह अढाई हजार सैनिकेरो नाय नायनाट करनाको. वो काळे ना जन गुलाब खान मर जायर बाद में गुलाब खान जे प्रधान छ वो हातेर माई सिंहासने टोप लेनताणी सेवालाल महाराज कस महाराज ये गादी पर बेस आज जे हम गादी सर लढाई कर रहे चा ये हमारे सेवालाल महाराज वो काळे दिल्ली राजा वेजावर पण हम वो वाले विचार किदे कोणी. बंजारा समाज शेरपेक्षा मुळे रे बंजारा समाज आता भारतीय माहेर बाद में भी लोक हमें आज हमारा अधिकार सर लढेर गरज छ. अरे हमार समाज स्वार्थी छे, शेरपेक्षा मुळेर माहेरेवाळा समाज आताच छ. बळी प्रत्येक मनक्या जन्मेन आयचं पण जन्मेन आयर बाद में मनक्या पर्या तीन ऋण रच, एक समाजेर ऋण, एक याडी बापेर ऋण आणि एक जे आपण पैदा किदे वो भगवानेर ऋण. ते तिन्ही ऋणे माहिती मुक्त वेरच. समाज ऋणे माहिती मुक्त वे सारू नांदेड जिल्हार माई जे काशीनाथ नाईक जन्मेन आयो आणि गोर सेना गोर शिकवाडी या असं संघटना चळवळ करताना बंजारा समाज सारू पूर्व उभो आयुष्य वाईक उभो आपण आयुष्य समाज सारू समाजेन सेवा कर सारू घाल दिनो. आज वर बी आपण थोडेसे जे काम किदोच वो समाजेनं ये वात कळणो करताना मेरे प्यारे भाईओ वो असे प्रकारे काशीनाथ नायकेर आपण थोडेसे या ठिकाणी वो वो करेवाचा मेरे प्यारे भाईओ. गोर सेना काढो गोरु रे सारू लाडू रे गोर भिया नायक काशीनाथ निरा. गोर सेना काढो गोरु रे सारू लाडू रे गोर भिया ए गोर सेना काढो गोरु रे सारू. हा हा वारे मेरे भाई. आओ बळी नांदेड जिल्हार माई काशीनाथ हलबा नाईक ही जन्मेन आयो आणि वैर जवळपास दी हजार एकीर माई गोरसेना चळवळ किदो. वरांगाडी दुसरी युनिट में काम करतो तो पण विचार किदो मग दुसरी युनिट का जर काम करतो रिव मार समाज उद्धार कोण करिय करताना आपल्या घरी विचार किदो कोणी तुळशी पत्र नाक दिनो आणि संकल्प लिदो मार जीवनेम जीव जत्ताणू जीव छ वत्ताणू मार समाज सेवा करी मेरे प्यारे भाईयो. ए तांडो तांड जाताणी दिनो शिकवाडी ए नाने मुंडे गोर सांभाळू बाप याडी ए उन्नती रे सारू लगा दिनो धोर रे गोर भाई.
बहुत अच्छे करतानी बळी. तो मेरे प्यारे भाइयों, काशीनाथ नायक ता प्रत्येक तांडे तांडे में फरो आणि से बंजारा समाजन से बंजारा समाजन समजाने एक जाग लायर प्रयत्न किदो.
हा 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 शाबास.
कारण का एकीच्या मळे देवरूप होऊया सकळ.
हा हा होऊ सगळे.
करतानी આપણે समाजन जर आपण उन्नती ले जा रहे, प्रगती पथे ले जा रहे तो आपण जो काम करू लागे.
हा वा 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 कळू लाग.
आणि काशीनाथ नायकीनी गोरसेना काढरे बाद में कतरी मोठ तकलीफ ही आत्रा सहजासहजी लोक कोई केरी वात मान्य तयार रही करताना काशीनायक नाग एकलो फरो आणि तीन वर्ष येऊन संघटना करेन लागे मेरे प्यारे भाईयो.
हा वा वा मानेनी मानेनी. हा हा ब हा वनी.
आत्रातीच कोणी આપણે घरे विचार कोणी किदो आणि समाजेर सारू झालो काके माई जोळी
हा ए हाओ
ए लोभ मोह माया रुबाळन कोळी हे सियार नाही ओ मारो डर खाली रे गोर भाई.
ए बोल बोल बोल.
हे गोर हा हा करताना बळी प्रत्येक गामोगाम फरो से लोकून कन किदो आणि अनेक अनेक लोक अनेक अनेक मात्र लोक साथ किदे कोणी वेळी આપણે घरे આપણે संसारेर विचार कोणी किदो आणि आत्रातीच कोणी भागो से अनेक अनेक विचार लोकून एक जागे पला एक जागे बसारो गोर सेना गोर शिकवाडी गोर कटमाळो काढो आणि येर सारू गोर सेना गोर शिकवाडी गोर कटमाळो काढो आणि येर सारू આપણે संसारेर विचार कोणी किदो आत्रातीच कोणी भागो.
हा बोल. हवनी. शाबास. हवनी. हा बसारो. हवनी. हा हवनी. हा शाबास. हावनी.
काशीनाथ नाही कोणी काही काही काम किदो करता बळी कुणशे मनक्यान जर आचो काम करेल वे तो सुरुवातीन खूप मोठो मेहनत करू लागच.
क हवनी.
हे मलकेर माई हिंडो बन बन
आहो
हे नाळी नाळी लोकूर गोकली दो मन
ए बोल बोल बोल.
हे के जागला ताणी भसारो सेना रे गोरबिया हानो हा जन काशीनाथ नाईक तांडे तांडेम जाओ आणि लोकून समजान क आपण गोर शिकवाडी गोर सेना एक जागे कटमाळो करेल छ.
वा वा वा.
जन लोक एक धर्मेर विरोधी छे.
हा वारे वा.
अरे धर्मेर विरोधी छेचा आपण हानू जर देखे बंजारा समाज ही सिंधू संस्कृती आयो समाज छ.
हा हा शाबास.
हमार संस्कृती आणि हिंदूर जे संस्कृती छ एरमाई खूप मोठो भिन्नता छ.
हा शाबास.
हीच वात काशीनाथ नायक समजाय प्रयत्न किदो आणि काशीनाथ नायक जन गोरसेना गोर शिकवाडी काम किदो हो कसे प्रकारे लोभ मोह मायार माय पडो कोणी.
हावनी हा किदो हावनी
आची खासी नोकरी छोड दिनो, આપણે घरे दुर्विचार किदो आणि एकच उद्देश रवोर रोज प्रभाती उठून आणि नवीन नवीन एक गामेन जायरो असो करतो करतो बुलढाणा जिल्हा एक संदेश चव्हाण करता आणि स्वरार प्राध्यापक प्राध्यापक र अनु संदेश चव्हाण मेरे प्यारे भाद में गोर पण काशीनाथ नायक जे विचार छ वो कशी जरा वेगळे विचार वेते.
हा शाबास. हा वा वा हा हा वारे वा हा वारे वा
हे काशीनाथ भियारी नीती गाणी नारी
हा हा
हे जाते सारू संदेश रे गो ब्रह्मचारी हे गोरया गाडी रो उबण गो पुढारी रे गोर भिया.
ही बोल बोल बोल
नायक काशीनाथ
आओ
रे गोर
आओ
नायक काशीनाथ
आओ बळी आपण साधू संत केरेचा मनक्या मरजायर बाद में हानू बी आपण समाजेर जे जगे रीत वेगीच जत्तळ मनक्या कनच होतळ मनक्यार किंमत वाटेनी वो जाहीर बाद किंमत वाटच. काशीनाथ नाईक जत्तळ जिवंत होतळ आपण कोई विचार केले कोणी. आज काशीनाथ नाईक जाहीर बाद में आपण महत्व कळरोच. संदेश चव्हाण एक प्राध्यापक र आणि जन काशीनाथ नाईक नाही संदेश चव्हाण मुंबई में भेट वेर बाद में संदेश चव्हाण ओजदन प्राध्यापक पदे राजीनामा दिनो. बंजारा समाजेर काशी पोराकडे जाणता आणि शपथविधी लिदो मग आजन्म कुंवारे रू तुझं कोई साधू संतीपेक्षा कमीच काही आज हे वातेर गरज छ. आणि मग कहा केरोचू संदेश चव्हाण आणि काशीनाथ नायकेर वाता आता का केरोचू की येंदूर जे आदर्शची लेनता आणि बंजारा समाजेर नव तरुण लोक जे छनी ये बी आपणे कामे सारू आपणे समाजेर हिते सारू अंग बडेर प्रयत्न करो मेरे प्यारे भाइयो. ए कवि के रूप वार मारवाडी वाळो
हा हा
हे मतभेद तोडताणी एके जागे आणो हे काशीनाथ भियारो सामाळो खेळो रे
गोर मिया नायक काशीनाथ
आ
ए गोर गोर रे सारू लढो रे गोर मिया नायक काशीनाथ
वारे मेरे भाई आओ करताणी एकल्याचा नव्हे मेळ ही एवा एकले जमीर वात छेचा.
म्हणून जमिनीला मेळ छेचा छे
आज बंजारा समाजेर माई किंवा प्रत्येक भारतीय माई प्रत्येक समाज आपापणी जाते सारू आपापणी जाते प्रिया जारेच पण जेरो अधिकार जेन देणू आरक्षण हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटना लको एरमाई बंजारा समाज कनातीच की हम बंजारा समाज आदिवासी माईचा ही बात आज कोणी मांग रे हम ही तो वसंतराव नाईक मुख्यमंत्री जनाक प्रस्ताव दे मेलो पण वतही हमार काळेनं विरोध हो.
हा वारे वा देणू हा लको हा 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 कोणी दे मेलो हा हा
कारण का आता प्रत्येक समाजानं लोकसंख्या गरज छ.
शाबास.
जेना आमा आमदार खासदार काचा आमदार खासदार एक गरज वसंतराव नाईक देमलो काळींची हमार समाजेर मंत जे रामराव महाराज छ वो भी जंतर मंत्रे प्रिया हमार समाजन आरक्षण मिळे सर खूप मोठो प्रयत्न केलो तरी हमार समाजानं ये बात सक्सेस वेरी कोणी कहा की हमारी एक छेचा हमार बाप दादा के गे तीन भाई तेजा
हा हा वारे वा किदो हा हा शाबास. हा छिदे छिदे वेजा केला राशीरो माल केला गो कोर भरले जा
आणि वरळा बुंडा माई ये हमार समाज इतिहास आज ताणू पण बळी वो माहिती सेवालाल महाराज को जत मत रो.
दादी दादा खा जाव केला गो होत गोकुळ नगरी.
आज हमें सेवन एक वीर छ आणि हम अधिकार हमारा अधिकार हमें मांगन लेर छ.
वा वा हो शाबास.
हम जते ताणू रोडे पावा कोणी, हम जते ताणू एकजुट वेंताणी हमारे एक ताकद दकाळा कोणी, वत्ताणू समाज झुकेवाळा कोणी, ही सरकार सुतो कोणी पण सोहेर बहाना कर रोज.
हा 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 वा रे वा.
आज ताणू भारतीय में कोई सरकार आओ चाहे बीजेपी राव कांग्रेस राव पण बंजारा समाज सम लक्ष देनो कोणी दुय्यम प्रकारे समाज देखोच कताणी आज सरकार हमेन केर छ की हमार जे अधिकार छ हमार जे मागणी छ हमार हमें मागणी दो.
हाव हा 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 मागणी
कारण का हम आदिवासी छा, कारण हम आदिवासी जे हमार मागणी छ ये हमार राष्ट्र मागणी छ.
हा वारे वा
आणि ये बात हमें हमार समाजन ले सारू जे हमार बापदादा केंचले मेरे प्यारे वात सांभाळ गोर रे दय की बर जोर
शाबास.
हा हा हा
गॅजेटेरो मळो आधार सेवेन करा प्रतिकार जन जागो
बोल भैया बोल. सरकार देवीन करा प्रतिकार जागो विये सरकार.
वात सांभाळ गोर रे दय की बर जोर
तेरो मारो आधार
सेवेन करा प्रतिकार जन जागो सरकार.
देवीन करा प्रतिकार जन जागो विये सरकार.
हो कारण भजन करत पंजाब वात सांभाळ गोर
हा हा हे एकी पर जोर ग्रॅज्युएट टेरो मळो आधार करा प्रतिकार जन जागो विये सरकार.
सेवेन करा प्रतिकार जन जागो
करा प्रतिकार जन जागो विये सरकार.
सेवेन करा प्रतिकार जन. कारण आज एक वेर गरज हमारा अधिकार हमें लेर छ
हाव
शाबास.
आणि बळे हम काही केरी दुसरे मांगरे कोणी हमारा अधिकार छ.
हो कोणी नाही. हा
बंजारा समाज जे इतिहास देखे हम सिंधू संस्कृति में रेवाळ समाज छा.
शाबास. हा हा
आज भी सिंधू संस्कृतीचं उत्खनन व्हायचं हडप्पा आणि नागासा जय हडप्पा आणि सिंधू नगरी माई जे उत्खनन व्हायचं बरोबर हमार समाजेर जे पेरावाचं बाहेर इसे पेरावा लाभ मेलोच.
हा हा वा वा शाबास. हावनी
तरी हम बंजारा समाज हमार जे सरकार छ आजी सरकार मान्यन तयार छी हम आदिवासी छी ये बात जे केरेच करताणी हमें केरी काही छेचा हम फक्त हमारो अधिकार हम मांगन लेरचा करताणी हे मांगरे हे मांगरेचा भेगाम छे रे
हा मान्य हा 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 वारे वा मांगन रे
हे तांबडो रे गोरे रे दो एकी पर जोर ग्रॅज्युएट टेरो मळो आधार. ए विन
न करा प्रतिकार जन जागो
सरकार
सेवेन करा प्रतिकार
जागो विये सरकार.
हे साई निर्भीक हम मांगरे चाहक नीतिमत्ता हमारी नेक दे दो हिसो हमेन हमार
हा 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 ये बोल भिया बोल. हमारे जागो विये सरकार. हे सामळ गोर रे की बर जोर केरो माळो आधार.
सेवेन करा प्रतिकार
जागो विये सरकार. देवीन करा प्रतिकार जन जागो विये सरकार.
हो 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 करतानी महाराष्ट्र मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय एकनाथ शिंदेजी उपमुख्यमंत्री साहेब, अजितदादा पवार साहेब, आम्ही तुमच्याकडे मागणी करतो. आमची रास्त मागणी आहे आणि हम आदिवासीचा यार अनेक वेळा हम पुरावा दे मेलेचा. हमार जन आज हैदराबाद गॅजेटनुसार जे मागणी छ हैदराबाद में हमारा बंजारा समाज उल्लेख छ आणि वो काळेर में हम होत एसटी में वेते गुजरात हम वात हम अंग तमेन मांगरेचा हमारा अधिकार हमेन दो भेन बंजारा समाज हैदराबाद गॅजेटर माई हैदराबाद संस्थान अंगाडी कतर येते ते करताणी हे सामळ लगोर रे दया की बर जोर सेवेन करा प्रतिकार जन जागो
शाबास. वा वा वा.
सरकार. देवीन करा प्रतिकार जन जागो विये सरकार.
करताणी सिंधू नगरी हम सार गोर हम सिंधू नगरी कंती आयवाळाचा समाज हम आजी गाळे छेचा करताना अपने समाज में कहावत रे बळी एक मोहला के तीन बेटे राधा वरुण और पाया. बंजारा समाज महादेव कन त्रेतायुग कंती आहे समाज छ आणि शेरपेक्षा मुळे वास करेवाळो कुणसो आदी म्हणजे अगोदरचा वास म्हणजे वास करणारा तो खरो आदिवासी बंजारा समाज छ. आणि बंजारा समाज आत्राच कोणी बळी ये समाज देशे सारू समाज आत्रा मोठो देश सेवार में समाज आत्रा मोठो वाटा दे मेलोच करताणी हे देशे सारू बलिदान दिने गोरमाटी हे मलके मग वसे पण एक शेरे धाटी जय बोलाचा सेवा लाले र झोळी लागी जाया
वा वा ये बोल भिया बोल. सरकार. हे तांबडल गोर रे की बर जोर तेरो माळो आधार.
सेवेन करा प्रतिकार जन जागो विय सरकार.
देवीन करा प्रतिकार जन जागो विये सरकार.
हो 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 करण बळी जना हमार समाजेर जर नोंद देखे भारत सरकार हमार समाजेर नोंद देखणू कारण अठराशे सत्तावन्न माई बंजारा समाज आदिवासी माई आत्राच कोणी रांगाडी जत जत बी नोंद लाभी खंडीभरी आयुक्त आहे जन कमिशन बसारे वो कमिशन में बंजारा समाज आदिवासी माईच एकच बंजारा समाज प्रत्येक भारतीय माई कर्नाटकार जे इतर समाज छ, अवांतर समाज छ, वो कोणच भाषा बोलच?
शाबास. हा बनी. वा वा. हा
कन्नडी.
हावनी
पण बंजारा समाज गोर बोली बोलच.
बोलच.
तेलंगणा माहीर जे इतर मराठा समाज छ, वो कोणच बोली बोलच? वो तेलुगू बोलच. पण बंजारा समाज गोरमाटीच बोलच, गोर बोली बोलच. यूपी, बिहार, महाराष्ट्र कधी देखो, महाराष्ट्र जे मराठा मराठी बोलच, पण बंजारा समाज एकच गोर बोलच.
कधी जो
करताना हमार एक बोली, एक भाषा आणि एक देव, एकच पेहरावाच हमारो आणि हमार फक्त एकच देव छू म्हणजे गदूर सेवालाल महाराज.
देव
हमसे सेवालाल महाराज सारू. पण हमार समाज ना आत्रा लार रकाडेर कारण काही छ जन हे देशे माई इंग्रज किदे अत्याचार, हे गोरमाटी समाजे घणो वेतो जोर, हम लढा दिने खरोखर करताणी ठरे
ए हा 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 ए बोल भैया बोल. सरकार ए की बर चोर बेटे रुमाळो आधार
सामळल गोरवे सेवेन करा प्रतिकार
जन जागो सरकार देवी न करा प्रतिकार जन जागो सरकार.
हो हो हो. कारण अठराशे सत्तावन्न मै जे उठाव ह्यो वो उठावर माई इंग्रजी सोबत जे लढाई केले जन बंजारा समाज अंग आयो.
वारे बा हा शाबास. आयो आयो
एकशे सत्तावन्न लोक बंजारा समाजेर मरमेलेच, बाकी इतर समाजेर कोई लढवाया समोर आहे कोणी.
हावनी आहे कोणी.
आणि इंग्रज सरकार निवात कळी की जर भारतीय में राज करे रे तो बंजारा समाज गुन्हेगारी जमाते नाकेशिवाय आपण पर्याय छेचा.
हा वारे वा येते हटाईशिवाय राज करे देणी गेलाय.
करतानी बंजारा समाज मुद्दाम जन इंग्रज सरकार हमें गुन्हेगारी नाक आणि जन भारतीय स्वातंत्र्य मळो आणि पंडित जवाहरलाल नेहरू जन भारतीय पंतप्रधान बळो वरी धान्यमय आयो की समाज की गुन्हेगारी मायचे आयवाळ छेजा करतानी हे दास कवी पवार देरो इसारो,
हा वारे नाको. हा हा बाबा
ए हा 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 ओ
हे आज ताणी समाजेन छेनी सहारो, का हिंडा केरी लार लार रे वाजी करे
ए बोल भैया बोल. जागो सरकार ए दामळल कोररे की पर चोर गाठी बेटे रुमाळो आधार
सेवेन करा प्रतिकार
जन जागो सरकार देवी न करा प्रतिकार जन जागो सरकार.
हो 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 करतानी दास कवी पवार सेन देरो इसारो, आजे ताणू समाजेन छेनी सहारो.
शाबास.
बळी जन भारतीय जन संसद भवन कच जन भारतीय पाचशे ऐंशी खासदार जे संसद भवन माय बेसच वो तो लाखा बंजारा नामे आज भी गाव नंबर सात सात बारा आणि गाव नंबर आठ आज भी लाखा बंजारा नामेच भेन.
बेसच हा
आपण बापदादा केन के ज्याचे खावे मीठ
ज्याचे काम करावे नीट
जन तम आवडी मोठ जमीनवर लेमेल कमीत कमी लाखा बंजारा नाम संसद भवन पर कधीतरी लकोनी.
जावतो तो कधी न कधीतरी.
भारतीय माई बरेचसे जण काँग्रेस सरकार आहे, वो काँग्रेस सरकार से नींद जागी कोणी, आज बीजेपी सरकार आयो, ये बीजेपी सरकार भी काही कर रहे कोणी.
हा आकी लगा लीधो છે.
हमार सर कोई जर सरकार आए तो बंजारा समाज दुय्यम प्रकार वर्तणूक दे रेच करताना आज हमसे भारतीय पंतप्रधान महाराष्ट्र मुख्यमंत्री न ही निवेदन दे रेचा आणि प्रेमेती केरेचा, जर हमारा अधिकार हमें न देते हुए तो आज बंजारा समाज ने एक जागा आहे रोडे पुतरेच आणि मोर्चा मुंबई दिल्ली आणि पूर्व भारत पेटन काढेरच तरी हम हमारा अधिकार लेवासा करताना तमाम भारतीय बंजारा भाईनं बंजारा कवी साहेबराव महाराज सामती कळकळी विनंतीच, आज आपण अधिकार आपण मांगन लेरच आणि मांगे ती भीक मळच अधिकारी खोसन लेरच, हम हमारा अधिकार खोसन ले सारू हमें प्रत्येक घरे मारे की नऊ तरुण लोकन ये लढाई में अधिकार म्हणजे सहभागी वेरच आणि हमारा अधिकार हमें मांगन लेरच. आतराज केतो हो कार्यक्रम रजा लेवाळचू. मग गायवाळो हरिभक्तीपरायण Sahebrav Maharaj Marwadi Wasantwadi आणि मार मोबाईल नंबर कुचू पंच्याण्णव एकोणतीस चाळीस सत्तावीस डबल झिरो. महाराष्ट्रीय लोकून कळजावचं, बाकी इतर स्टेटन कळीनी करतानी डबल एकणा कुचू पंच्याण्णव एकोणतीस चाळीस सत्तावीस डबल झिरो. ही महाराष्ट्र महाराष्ट्रीय लोकून कळजाव, तिथं स्टेट लोकून मराठी कळीनी करतानी nine five two nine four zero two seven double zero ही मार मोबाईल नंबर केनाको. आणि करतानी भारतीय तमाम बंजारा भाईनं विनंती करूचू, जर आपण कार्यक्रम लागते तो नंबर पर संपर्क करेर प्रयत्न करीचा. मार जिलकरी नंबर कुचू पंजाब पांडुरंग राठोड इंदूर नंबर
पंच्याहत्तर झिरो बहात्तर छप्पन सातशे सव्वीस.
आणि दुसरो जे जिलकरीचा अमोल चव्हाण और नंबर
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव शेहेचाळीस डबल झिरो तेरा.
तो अशा प्रकारे हमारा मोबाईल नंबर छ. अगर आपण कार्यक्रम तारीख दे रहे तो संपर्क साधने प्रयत्न करीचा. अतराज के तो से बंजारा भाईनं म विनंती करूचू. आणि जरी समजा मार काही चूक वेगळी हुए तो तुम कमेंट में जरूर कळावजो. मार माहितीनुसार मन जे माहिती मिळे हिसाब मग आता समाजानं प्रबोधन करेर प्रयत्न केलो आणि मन काही काळे मातीर मन क्या जरूर चुकच चुक.